खुश हो.
खुशी बसली घरात, तिचं का उरकत असतं. मी चालले माझ्यावर वात लावा, सकाळी राहिले लावायची येते वात लावून.
सकाळी का नव्हती लावली?
नाही उरकलं लवकर, म्हणलं जाईन तर तवर उरकलं नाही. तिला जा म्हणलं तर ती बी नाही गेली.
काम काम आता माझ्या टायमिंगला निघायचं लाका कुठंतरी लगेच आपलं.
हा मग देवाच्या कामात तर नको आडवं येत जाऊ, तुझं रोज गारा बदग मिरावं.
मग काय येतं आता आता. हम्म. अय खुश आहे.
काय हो?
काय करते रे?
का?
मोबाईल दे ना तुझा.
कशासाठी?
दे की, एक मिनिट लागतोय मला.
हा.
काय नाही बा, तुझ्या मोबाईलला मी नाही काय करीत. आणि याचा कोड काय आहे? लगेच लगेच बदलला बी कोड लगेच.
सी एवढा मोठा नाही, चारच ह्याच्यात आहे. इकडचा इकडचा इकडचा.
कोणचा?
एकच राहिला होता.
हा हा इला रे. अरे एखादं मरण या सीच्या नादात माहिती आहे का? हा म्हातारीला का म्हातारी घरचं काम सोडून पळायला लागली तिकडं. घरची कामं कोणी करायची?
तुम्ही.
मला टाइम आहे का?
करायचे मग तुम्ही.
मी माझ्या कामात व्यस्त पडतो इथं.
हा, तुम्हाला अख्ख्या गावाचं काम तुम्हालाच दिलेलं आहे नाही का?
मग जा, मला पाणी बिणी आण बरं.
विसरलेच होते मी.
आण ना पाणी आण मला प्यायला.
अच्छा. पाणी शेजारीच घेऊन बसला होता आणि पाणी कुठून आणू तुम्हाला पहिलं?
त्यातलं पाणी संपलं या.
बरं.
आलं एकदाच 1000 रुपये. No tension, okay. चला, आताच काम झालं. 1000 रुपये आलं, टेन्शन मुक्त झालो. आता हजारचा 10,000 केल्याशिवाय राहत नाही.
अगं बाय, हे कुठे गेली निघून आता? पाणी नाही सांगितलं मला आता. मोबाईल इथंच ठेवलाय माझा. ते तांब्या नाही सापडला म्हणून मी इकडं परत बाहेर आली. कुठं गायब झाले का ना, दिसना बी. जाऊ दे, रानात जाऊन बघते. बाई, माणसाच्या काय डोक्यात गणगण आहे का काय काय माहिती. आणि माझा मोबाईल घेऊन काय केलं आणि पाणी मागितलं मला आणि तसेच केले. बघू काय केलं तरी मोबाईल मध्ये.
अगं बाया, 1000 रुपये कट झाले आणि मी तर काही केलं बी नाही मोबाईलमध्ये. ह्या माणसाने मोबाईल घेऊन नक्कीच माझ्या मोबाईलमधले पैसे ट्रान्सफर केलेत काय ना. अगो बाया, खरंच की. आणि त्यांना काय याची गरज पडली 1000 रुपयाची? कशाला लागत होते काय माहिती. आणि न सांगताच मारले तर मला एखादे म्हणतात ना, तुझ्याकडून 1000 रुपये दे मला, काहीच नाही, मोबाईलमधून मारून मोकळे झाले. बघतीस काय केलंय.
आईला कोणी येईना कडे. ना ना, काय चाललंय, काय चाललंय?
काय होतं? काय नाही चाललं, थोडं काम आहे, पाहुण्यांकडे चालू. का बरं?
ते थोडं 2-4 हजार रुपये ऑनलाईन मिळते का?
पैशाशिवाय बोलतच नाही तू.
आम्ही कॅश देणार आहे का? असं काय तुम्हाला ही नाही म्हणलं, कॅश देतो, मला लागतात म्हणून द्या म्हणलं.
लय अर्जंट आहे.
हा मग काय तर, हा जोडीदाराने मागितलं आणि त्याला पाठवायचे तर मी कॅश देतो लगेच, माझ्याकडे कॅश आहे तर लगेच देऊन टाकतो.
किती टाकायचे?
2500 रुपये फोन पे.
तेवढं बागन का?
बागन बागन, माझ्याकडे आहेत 1000 रुपये.
आधी पैसे दे.
देतो राव तुम्हाला, मी काय बडीतो फिडीतो येतो काय तेव्हा.
नाही बा, भरोसा नाही राहिला आता.
काय 2500
बरं झालं, आधी पैसे खिशात घालते.
कोणाची घालेली काय ना गड्या. नंबर घ्या.
एक मिनिट, हां सांगा ना बरं.
8600
8600 21 62 63, बरोबर?
21 62 63. हां हां, हेच नंबर आहे.
ओके.
चाल,
थांबा थांबा, कोड नंबर तर टाकू टाकू. बघा आले का?
तुमचं बफरिंग तर होऊन ना अगोदर पूर्ण.
झालं, आले का बघा आता.
हा ठीक आहे, आलं आलं, हा आलं, चाल.
आलं ना? जाऊ, येतो हा.
हा हा चालेल चालेल. आज काय ना, आज 20,000 रुपये आल्याशिवाय माफच करीत नाही. नाही ना, आज काही झालं ना डाव मोठा टाकायचाच, कमीत कमी 500 गेम लावणार आज मी, काही हो तिकडं मग. येस, 3000 झालं. <laughs> एकच नंबर गाड्या रे. अयो, 3 पटच पैसे वाढव माझं तर. आयला रे बघ ना, मागास 10 पर्यंत ठेवलं, 10 पण गेलो, हे आता 10च्या पुढे गेलोय. आयुष्य बाक हा असं लागतंय. आता हजारांनी लावतो, आता 2 वरच हाणणार कॅश आउट, होईन ती जाईन.
जाऊ दे, 1000 गेलात ना. अयो लय मजा येते रे, लय पैसे गड्यात. आज काय लखपती झाल्याशिवाय राहत नाही मी. इकडे आयुष्यपूत. अरे 2000 गेलं ना, 1000 गेलं का लगेच? तर काय लावली असं बाबा? आईला 10 आणि 50 रुपयाने खेळ असतं तर बरं झालं असतं बरं रे. आयुष्य लय अवघड झालं का रे. संजू शेटला फोन करून बघतो बरं, त्यांनी 2-3 हजार रुपये दिलं तर. फोन उचला राव. हॅलो,
बोला की.
ते काय करताय?
येतोय घरी.
ते 2-3 हजार रुपये बघा ना असलं तर, आणि मित्राची गरज नाही बघायला, ते म्हणतो आणि 2-3 हजार पाहिजे तुम्हाला संध्याकाळी देतो लगेच.
आता सकाळी बी दिले.
आता पण सकाळी माझ्याकडे कॅश होतं, दिलं ना माघारी मी लगेच.
अरे मग सकाळी सोडले नाही का मग तुम्ही?
आज लागते 2-3 हजार रुपये तुम्हाला देतो ना, सकाळी नाही तर संध्याकाळी लगेच देतो. माझ्याकडे येणार एक जागा कॅश यायची या, मी लगेच देऊन टाकीन. नाही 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 नाही, एवढीच भर, एवढीच भर.
ठीक आहे ठीक आहे, चालतंय, सोडतो.
हा 4000 रुपये लगेच सोडा बरं का.
किती लागतं? 4 लागतात का?
हा अर्जंट आहे, जरा जायचंय ना, ॲडमिट करायचं ठरलंय पर त्याला. लय पैसे गेले रे. यायला रे, काय करावं, खालतं वरतं सुद्धा नाही. अयो कुणाचा फोन आहे? अयो संजू नानाचा फोन आलाय. नको उचलायला, हे माणसाने पैसे मागायसाठी फोन केला असेल. काय करावं बा रे, डोकंच परत नाही यावं फोन म्हणजे बरं होईल. हॅलो,
कुठे रे?
हाय महादेवाच्या मंदिरापाशी. का हो नाना?
काय करतो मंदिरात?
काय ना, हाय की बसलोय, बोला की. का हो?
एक गाडी आहे तुझी.
इथं मंदिरात बसलो या.
हा येतो तुझ्यापाशी मी.
बर बर बर, बरं ना.
हा
हा हा हा हा का हो?
थांबा, जाऊ नको. मग पैसे
हा हा बरे बरे.
आलो, जाऊ नको काय, थांब तिथंच.
हा हा बरे.
ठेव.
शपथ.
पैसे भेटणार रे सोमा, पैसे देणार रे सोमा. अय सोमा, अरे मंदिरात बोलतो काय दिसत नाही मला येऊ.
अरे काय नाही आला एक माणूस आहे, मला काय बोललं त्याने मग मंदिरात हे मला मी मंदिरात थांबलोय आता बी आहे. ते मला दांडे हाणून गेला का काय? अरे काय मूर्ख माणूस आहे, मला देवळात बोललेलं आणि तो गायब झालाय. मला काय बोललं मग? पैसे द्यायचे ना तर ते बोललोय मला मंदिरात आहे मी. खरंच मूर्ख माणूस. याला याने बी मला बी दांडीच मारायला दिसते. मंदिरात तर काय दिसा नाही देऊ. थांब मी बघतो त्याच्याकडे, घरीच जातो त्याच्या, मी जातोच, चल जातो त्याच्या घरीच जातो, बघतो त्याच्याकडे. मी लय वाढ झालं ते येड्यावानी केलंय मला.
शपथ. लय वाचलो बरं का. आई शपथ. असताना
काय झालं?
आजी स्वामा कुठे
अगो बाय, का
कुठे गेलाय सांगा ना.
काय माहिती बाई, आता मला नाही सांगता यायचं कुणीकडे गेला कोण होय.
4 दिवस झाले पैसे घेतलेत माझ्याकडून. फोन मग फोन करतोय, फोन उचला कट करतोय.
हा
पैसे घेतले तुमच्याकडून?
हा माझ्याकडून पैसे घेतलेत.
आणि तुमच्याकडून काय पैसे घेतले त्यांनी?
आता मला माहिती का, फोन ऑनलाईन पैसे मारून घेतले माझ्याकडून आणि फोन करतोय तर फोन उचला 4 दिवस झाले.
तुम्ही काय म्हणून दिले, कस काय दिले तुम्ही?
ते मला पाहुण्याचं कोणा दुखतं त्याला पैसे द्यायचे तर घरचून सांगितलं मी मग पुढे गेलो आणि पैसे लागतात मला.
मग तुम्ही घरच्यांना विचाराय पुसाय नकोय मग.
आट्या कुणाचं दुखत होतं?
आता एवढा परत दवाखान्याचं काम सांगितलं माणूस मागं सतत कोणता.
पैसे किती नेले तर?
अहो 4-5 हजार नेलेत.
अयो
पुढे सांगा. मी मला बोललो होतं तिकडे, मला देवळात आहे, देवळात गेलो तर मला तिथं टांग टांगून आला होता. कुठे पळून गेला तपासच नाही. हा का देवळा देवळा म्हटलं मी. इतका नालायक माणूस असतो कुठं.
माझे बी
हे वायफाट बोलू नका.
हा पैशाच काम आहे.
ही दारा ही दारा.
देताना दिलं ना, बघ बर. हा पोराला दिलं उचल आपट करून, ही पोरगी एक पट. अगो बाई, ही का गं इकडं पळाली का मग गेली गं ही? अगो बाई, काय भानगड आहे अगं, तिथं का आपटे ती?
अ उठ, या बाहेर पटकन.
हा
काय होतंय जरा बसू दे की.
अहो 2 तास झालं तुम्ही बाथरूम मध्ये
हा
बघा
इथं, या बाहेर.
मी नाही पाहिलं बाय.
अरे थांब की.
बाथरूम मधून बाहेर येता का मी आतमध्ये येऊ?
अरे थांब थांब, आलो आलो. काय झालं पण?
पटकन बाहेर या, बाहेर या, या
चल बाहेर या, या बाहेर.
या इथं.
अरे काय भानगड आहे?
काय सांगितलं घरी? पैसे घेतले सांगितलं नाही? कुठे गेले पैसे एवढे?
पैसे कुठे आहेत?
कुठे गेले पैसे?
कुठे आहेत पैसे? थांबा थांबा,
अरे नीट सांगावा बोलावा, कशाला घेतले?
इकडे बघा, पैसे कुठे आहेत?
मला लागत होतं थोडं.
अहो कशाला लागत होत तुम्हाला? कशाला लागत होत?
ए हो तोंडे
अरे तो
कशाला लागत होत तुम्हाला पैसे?
मारी का काय माणसात एकता तू बी?
अहो माणसं आता मारती माझी, माझ्या बी अकाउंट मधले 5000 घेतले त्या माणसानी. ह्यांच्याकडून 5000 घेतले, 10,000 घातले कुठं? अख्ख्या महिन्यात 10,000 रुपये लागत आहेत. हे 4 दिवसात 10,000 रुपये घातलेत कुठं?
तुम्ही आम्हाला काय म्हणले? आम्हाला सांगितलं का? आता तुम्ही मुलाला विचारा ना कशासाठी घेतले.
हा मग आता त्यांनी नाही सांगितलं घेतले, मग तुम्ही नाही सांगितले दिले म्हणून आज मागाय आलात
दिले मग मी घरापर्यंत आल्यावर मला माहीत पडणार ना तुम्हाला बी.
मग.
मी सांगितलं हो. मी तुम्हाला आल्याला काय सांगितलं?
हा मला काय माहिती.
सोमा कुठे माझे पैसे घेतलेत, 4 दिवस चाळावून लावले.
कुठं आहे पैसे? कुठं आहेत? अहो लाज फीज काय वाटते का नाही थोडीफार? हा का सगळ्यांचं हेच करायचं नुसतं? आता त्यांचे पैसे कोण द्यायचं?
हे अगं थांब, भानगड काय नेमकी? एवढी ती बोलत ती तळतळती, तिचं 5000 रुपये घेतलं, ह्यांचं घेतलं, तिथून हिथं आले, नेमकं तो केलं काय? पैशाचं केलं काय सांग आधी. इतका कसा मूर्ख बनला तिकडे जाऊन?
एखाद्या बाया पियाचं नात तर नाही लागलं आत्या.
नाही
विचारा विचारा अजून.
नाही
मग काय करतो नेमकं?
अयो माझं तर नशीबच फुटन मग तर. एवढं 10,000 घातलं कुठं?
काय माहिती कोणाच्या मड्यावर का शिकलो कोणाटून येऊन.
अरे यार काय कालवा काय चाललाय तुमचा?
अहो यांनी सोमाने माझ्याकडून पैसे घेतले ऑनलाईन. मला मला लागतं दवाखान्याचा पाहुणा, माझ्याकडून पैसे घेतले, घरी सुद्धा सांगितलं नाही.
अरे थांब थांब तरी म्हणलं 2-4 दिवस झाले हे त्या त्या मंदिरात जा, इकडं घुस तिकडं घुस, काय काय करतो तू?
बघा बघा
घरी असते काय?
घरीच नसेल आता बाथरूम मधून 2 तास बसले होते मी, बळच बाहेर काढलंय.
म्हणजे निम्मा टाइम ते बाथरूम मध्ये संडासातच.
हा 2 तास झालं.
पण तसलं याला काय बाकी जुगार मटका तसला बी काय प्रकार नाहीये.
काय नाही तपास, मग काय माहिती काय करतोय ती, कोण बघत आहे त्याच्या माग, करतोय कामधंदा, पळतोय म्हणल्यावर.
थांब थांब थांब, तिथे घाबरलेलं दिसतंय, काहीतरी प्रकरणात गुंतलेलं दिसतंय बरं का.
फार करणं म्हणजे मला देवळात बोललं तिथं खोटं बोललाय.
किती पैसे दिलेत?
मी 4-5 हजार रुपये दिलेत.
बरं थांब थांब, तू घाबरू नका. आता नेमकं काय झाले सांग.
विचारा विचारा.
काय होतं थोडं सांग, काय काय झाले सांग. तू भिवू नको, तुझे अख्खे पैसे मी मिटवतो. काय झाले ते सांग फक्त तू. खरं बोल, खरं बोल.
अरे बाय माणसानं रडून जिरवी तर काय आता, कशाला हे नाटक पाहिजे?
काहीतरी चुकलेलं आहे त्याच्याकडून.
नाही पैसे सांगा त्याला कुठं काय केले.
काय काय एखाद्या पोरीच्या भानगडीत आहे का तू?
नाही नाही.
पोरीला दिले पैसे, बाईल दिले, काय केलं तू? दारू नाही पेत बा, मटका नाही खेळत, जुगार नाही खेळत, मग घातले कुठं पैसे?
मोबाईल मध्ये बोट घालत असते काही?
सदा नका जा त्या मोबाईल मध्येच.
मोबाईलवर गेम फिम खेळतो का?
हा.
बाप,
मग बरं झालं, ओके, वाघाचं काम झालं, नाव मिळवलं पट्ट्याने.
अयो
अहो ह्या मोबाईल त्या आता त्या गेम मध्ये लाखाने पैसे घातले लोकांनी. बोला, प्रपंच उद्ध्वस्त. आता काय सांगायची, माझ्या एका पाहुण्याच्या पोराने फाशी घेऊन मेलाय.
भया
25 लाख रुपये घातले त्यांनी त्याच्यात, त्या गेम मध्ये. तू किती घातले? थांब,
आताची 10 पड्यात ना नद्र, अजून काय माहिती कोणा कोणाचं किती जणांचं इथं
खरं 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 बोल, किती गेले?
आमल्याचं 3000 घेतलं आणि राहुल्याचं 1000 घेतलं,
हा, अजून यांचे
मा सांग की.
4000 घेतले
हां, स्वतःच किती गेले?
4 आणि 3 7 आणि 1 समजा 8 9. हा, अजून 5
माझे 5.
आणि
स्वतःच किती गेले?
14 म्हणजे 20,000.
6000.
हे बघ,
गेलं का नाहून.
अयो
का नाहून गेले, वाचलंय ते, भिवू नको.
हा
आणि हा नाद सोडून दे, अख्खे पैसे तुझे मी भरतो. तू तोंड लपवायचं नाही. तुला आहे ना, त्याचा मोबाईल काढून घे. मोबाईल बारका मोबाईल आहे का? 4-8 दिवस तू ऐक, 4-8 दिवस जागे तर मोबाईल हातात घ्यायचा नाही.
द्यायचंच कशाला ह्याला, खकुळ द्यायचंच नाही. पण
आणा इकडं मोबाईल, मोबाईल आणा इकडं.
कुठे मोबाईल तुझा? आणि ते सगळं काढून टाकायचं. आणि घाबरू नको, तुझे पैसे सगळे मिटवतो मी. ते करशील काय उद्योग पण?
एवढं पैसे घालून रडून जिरी तो काय जीवाला उलची जनाची नाही, मनाची लाज धरावा.
थांबा थांबा थांबा,
मेहरबानी, मी घरापर्यंत आलो.
हा
तुमचा प्रपंच थोडक्या वाचलाय. लाखाव गेलेत लोक ह्या ऑनलाईनच्या गेम मध्ये. अरे तू शिकल्या सवारल्याला बा, ह्या भानगडीत पडला कसा?
नाही बरं आहे बाबा, चांगलं आहे केलंय.
कुणीच दिली तुला अक्कली?
मला एवढ्या वेळेस मदत करा देण्यास, परत मी ह्या आयुष्यात ह्या गोष्टी शिरणार नाही.
अरे बा, तू थोड्या वाचलास.
अरे पण झोपीत होता का काय, जागा होता का काय होता, कस काय झालं, कोणाच्या नादाने इकडे जख मारली, कस काय केलंय?
होत होत तरुण पोर पडतात ह्याच्यात. आता काय लेकरांना जाणीव नसते याची.
अहो एखाद्याने लय मोठ्याच्या लेकराने जर फाशी घेतली तिकडे गळफास दुरीला घेतली, काय गळफास घेऊन मरायचं का?
एकूण एकूण हा हा
मला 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 कोणी नव्हतं सांगितलं. मोबाईलवर व्हिडिओवर गेम दिसायची ना सारखे, रोज रोज तोच व्हिडिओ दिसायचा, डबल पैसे डबल.
मग त्याच्या घरी तुझं पोट भरत होता, 4-8 दिवस रेट नाही गिळलं.
ये 1000 गुतवले की 2, 2 गुतवले की 4, पण 40 गेले तरी कळत नाही ना.
पण या बाप्पू कुठं सांगत, ह्या मोबाईलने वाटोळ झालं.
मोबाईल वाटोळ झालं ना.
एवढं वेळ मला माफ करा समजे, मी इथून पुढं असं कधीच वागणार नाही. काय झालं नाही तरी तुमच्या समध्यांच्या मनात होतं वागन, म्हणजे तुम्ही सांगता ना तसं.
मार्च घरच्यांना सांगितलं होतं का पण?
चल, जेवलंय का?
हा कशाचा 2-4 दिवस झालं नाही पात्या
काय काय
अन्नावर ध्यान नाही ना.
हे असं इकडे दे.
अख्खे पैसे मिटवतो तू, येईन परत ह्याला पडत पडायचं नाही.
नाही अजिबात.
चल चल, याला जीव घाल आणि बोलू नका आता, नाही तर जाईन परत घर सोडून दे.
नाही आता त्याच्या पाया पडावं लागल.
इकडं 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 जायचंय आपल्याला.
चला चला चला.
तिकडं कुठं गेले गेले चाललात.